ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उमळवाड येथे भुयारी गटार व कॉंक्रीट रस्ता लोकार्पण सोहळा संपन्न. तीन कोटीच्या वर विकास कामे, गावचा चेहरा मोहरा बदलून टाकला. उमळवाड तालुका शिरोळ येथील आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत वॉर्ड क्रमांक दोन मध्ये भुयारी गटार व कॉंक्रीट रस्त्याचं झालेल्या लोक कामाचं लोकार्पण सोहळा व विविध विकास कामाचं उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदित्य पाटील यड्रावकर बोलत होते. ते बोलताना म्हणाले, चार वर्षापूर्वी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तुम्हाला शब्द दिला होता की आपल्या भागात विकास कामे झाली तरच मी पुन्हा तुमच्या समोर येईन, अन्यथा येणार नाही. आतापर्यंत चार ते सव्वा चार वर्षामध्ये अकराशे कोटी रुपयांचा निधी जिल्ह्यात आणलेला आहे. निधी येत असताना तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे असा भेदभाव न करता प्रत्येक धर्माच्या प्रत्येक जातीच्या घटकापर्यंत हा निधी पोहोचवण्याचा काम साहेबांनी केला आहे. सर्वांचा सर्वांगीण विकास करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. त्याचबरोबर उमळवाड येथील विद्याधर कर्वे, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व टीम व गावातील विकासाचा आराखडा तयार केला. त्याचबरोबर आतापर्यंत उमळवाड गावासाठी तीन कोटीच्या वर निधी दिलेला आहे व राहिलेली ही कामे असतील ती पुढील काळात पूर्ण करण्याची ग्वाही मी आज साहेबांच्या मार्फत देत आहे.
चार वर्षापूर्वी जेव्हा तालुक्यानं यड्रावकर साहेबांना आमदारकीची एक संधी दिली, त्यावेळी निश्चितपणे यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून जे शब्द देण्यात आले होते की का विकास कामं झाली तर तुमच्या दारात येईल, नाही तर परत येणार नाही, या तत्वावरती निश्चितपणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहे. निश्चितपणे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला माहीत आहे की गेल्या चार वर्षामध्ये, चार सा चार सव्वा चार वर्षामध्ये च्या काळामध्ये निश्चितपणे यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ अकराशे सतरा कोटी रुपयांची निधी हा अखंड कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही न, न आलेला निधी हा आपल्या तालुक्यामध्ये आला आहे. मग तो वेगवेगळ्या वेग ह्या हा निधी आणत असताना कुठल्याही समाजात कुठल्याही जातीत भेदभाव न करता सर्व धर्म सर्व धर्म समभाव हा ठेवून प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक माणसाचा, प्रत्येक घटकाचा विचार करून निश्चितपणे सर्व सर्वांगीण विकास गावचा कसा करता येतील, गावच्या मूलभूत सोयी सुविधा निश्चितपणे गा गावाला कसा पूर्ण करता येतील याचा निश्चितपणे एक प्रामाणिक प्रयत्न यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या या फळीच्या माध्यमातून करण्याचं काम आतापर्यंत झालेलं आहे. निश्चितपणे इथून पुढच्या काळात सुद्धा आता जी काय कामं गावच्या विकासाची जी राहिलेली असतील ती निश्चितपणे सर कर्वे साहेब आहेत, सर्वच त्यांचे सर्वच जी आपली टीम आहे त्यांच्या माध्यमातून एक चांगली टीम जी चांगली आपल्याला लाभलेली आहे त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आपण इथून पुढच्या काळात सुद्धा जी राहिलेली गावातली कामं असतील त्यासाठी म्हणून सुद्धा कुठलाही निधी येणाऱ्या काळामध्ये कमी पडणार नाही याची ग्वाही मी आमदार यड्रावकर साहेबांच्या वतीनं देतो.
त्याचबरोबर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून मनरेगा अंतर्गत गणेश मंदिर ते बंडा रोड काँक्रिटीकरण व कोळी गल्ली ते सहदेव ठोंबरे काँक्रिटीकरणाचे उद्घाटन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत व सूत्रसंचालन सचिन गोटखिंडे, प्रास्ताविक रामा कोळी, मनोगत बापू कांबळे, अरुण कोळी तर आभार अमर ठोंबरे यांनी मानलं. यावेळी सरपंच छाया कर्वे, उपसरपंच सुहास तिवडे, विद्याधर कर्वे, अशोक कर्वे, मिलिंद मगदूम, सुनील जाधव, सुरेश कुराडे, आरे मोठे तंटामुक्ती अध्यक्ष राजू चौगले, पोपट चौगले यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, उमळवाड.